मराठा योद्धा आदरणीय मनोजजी जरांगे पाटील यांच्याबद्दल नितेश राणे नामाचा त्यांनी अपशब्द वापरले, त्याचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही मरा सकल मराठा क्रांती मोर्चा उदगीरच्या वतीने आज इथे उपस्थित आहोत. हा नितेश राणे व त्याचे दोन्ही त्याचे वडील आणि त्यांचे त्यांचा भाऊ हे दोघंही केंद्रात आणि राज्यामध्ये त्या सरकारमध्ये कुठेतरी स्थान मिळत नाही आणि कुठेतरी स्थान मिळावं म्हणून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरून कुठेतरी सिंपती आणि पब्लिसिटी मिळण्याचा प्रयत्न करत आहेत. पण त्याचा हा त्याचा हा प्रयत्न सकल मराठा समाज हा कधीच सहन करणार नाही आणि आदरणीय जरांगे पाटील यांच्याबद्दल कोणीही जर अपशब्द जर बोललं तर आम्ही हा मग सकल मराठा शब्द समाज हा कधीच स्वीकार करणार नाही हे सांगू इच्छितो.
त्याचा जाहीर निषेध करतो.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुर्दाबाद मुर्दाबाद,
नितेश राणे मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
नितेश राणे मुर्दाबाद. या नितेश राणेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
या कोंबडी राण्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.